स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण बटाटा भजी. पाऊस चालू आहे बाहेर, 4 वाजले. म्हणलं चला आता बटाटा भजी आणि चहा. हे बघा आता सोलून घेते. आता छानसं असं किसून घेणार आहोत. हे बेसन घेतले, 1 चम्मच जिरे, ओवा, 4-5 पाकळी लसणाच्या. आता हे आपण कुटून घेणार आहोत. हे बेसन घेतले आपण, हे कुटून झाले, जास्त बारीक नाही केले, थोडंसं जाडसरच. ओवा, जिरे आणि लसूण 2-4 पाकळ्या. आता टाकत आहोत आपण धना पावडर, हळद, राहिलेली कोथिंबीर, मीठ. आता ह्याला आपण मिक्स करून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून. हे बघा आपलं पीठ तयार आहे. हे बघा तेल गरम व्हायला ठेवले. आता ह्याच्यामध्ये एक अर्धी पळी तेल टाकले. आता हे मिक्स करून आपण त्याच्यामध्ये सोडणार आहोत. आता आपण सोडत आहोत भजी. तेल गरम झाले.
बघा आपली भजी तळत आहे. हे बघा, चांगला सोनेरी कलर आलाय. काढत आहोत.
कितने सालों बाद बेचारे पोपट ऐसे तो कल तो किसी और को माँ बना के ले जाएगा, किसी को अपना दादाजी बना के ले जाएगा।
हे बघा, छान सोनेरी कलर आलाय ना.
सॉरी से काम नहीं चलेगा टप्पू, आज तक तेरी हर छोटी तो बड़ा हो गया, लेकिन फिर भी तेरी शरारतें कम नहीं हुई है, इसलिए तुझे सजा मिलेगी।
हे बघा किती छान टमस असं फुगलं ते.
पठान अभी तुम खुद ऐसा बोलोगे कि इसमें मेरी ही गलती है तो फिर ऐसे में तो मैं टप्पू को कुछ कह ही नहीं पाऊंगा।
हे बघा, हे बघा आपली भजी अशीच बनवून तयार आहे. टम्म अशी फुगली आणि चहा कडक मसाला चहा. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.